नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रॉपर्टी कार्ड व सातबारावरील क शेरा कमी करावा मागणी. माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शंभर दिवस कृती कार्यक्रम जाहीर. त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांच्या माध्यमातून व नगररचना सहाय्यक संचालक व्ही प झगडे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील नगररचना विषयक तक्रारी, सूचना, समस्या ज्या असतील त्या बावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्यक्ष टपालद्वारे किंवा A D T P dot Kolhapur Rediff at the rate Gmail dot com या ईमेलवर सूचना व समस्या नोंदवा असे आवाहन केले होते. त्याप्रमाणे माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूते, विलासमामा गाताडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक बारामधील भोनेमाळमधील नऊ गल्ल्या, निकमचाळ व स्फूर्तीनगर परिसरातील नागरिकांचे शिष्टमंडळ जिल्हाध्यक्ष भूमी अभिलेख शिवाजी भोसले कोल्हापूर यांना क शेरा प्रॉपर्टी कार्डवरून काढावयासाठी निवेदन देण्यात आले. त्यावेळेस माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूते म्हणाले, प्रॉपर्टी कार्ड व सातबारावरील क शेरा असल्याने भूखंडधारकांना खरेदी विक्री, लेआउट मंजूर करणे, बांधकाम परवाना मिळणे, बँकेचे कर्ज मिळत नसल्याने इचलकरंजी शहरातील असंख्य नागरिकांवर अन्याय होत आहे. तरी आमचा प्रभाग क्रमांक बारा भोनेमाळमधील नऊ गल्ल्या या ठिकाणी सर्वे करून प्रॉपर्टी कार्ड सातबारावरील क शेरा कमी करून मिळावा अशी विनंती केली. शेवटी माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूते म्हणाले, क शेरा कमी करण्यासाठी आमदार डॉक्टर राहुल आवाडे, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, आम माननीय आमदार सुरेशराव हळवणकर, जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांनी लक्ष घालावे. त्यावेळीस माननीय नगरसेवक विलासमामा गाताडे, अमित गाताडे, जयवंत चव्हाण, अरुण मस्कर, आशू माने, ओमकार कांबळे, शब्बीर नदाफ, रणजित शिंदे, सौरभ पवार व भागातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रम जाहीर केल्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या नगररचनाविषयक ज्या काही लोकांच्या समस्या असतील, सूचना असतील, त्या पद्धतीनं ते आवाहन केल्या पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री आबिटकर साहेबांनी त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांना नगररचनाविषयक असलेल्या तक्रारी संदर्भात काही आपल्या सूचना असतील तर त्या तुमच्या तक्रारी सूचना कळवाव्या असं आवाहन नगररचना सहाय्यक संचालक झगडे साहेबांनी आबिटकर साहेबांच्या माध्यमातून केलं होतं. त्या पद्धतीनं आम्ही इचलकरंजी शहरात असंख्य भूखंडधारकांच्या प्रॉपर्टी कार्डावर सातबारावर क एक शेरा असल्यामुळे त्यांना खरेदी विक्री करताना अडचणी येतात, बांधकाम परवाना काढताना अडचणी येतात. त्याच पद्धतीनं लेआउट नकाशा मंजूर करून घेताना मिळत नाही. अशा असंख्य अडीअडचणीला तोंड द्यावं लागते. तर अशा पद्धतीने प्रॉपर्टी कार्डावर सातबाऱ्यावर क एक शेरा हा कमी करावा या मागणीसाठी आमच्या भागात बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक बारामधील भोनीमाळ परिसर, त्याच पद्धतीनं स्फूर्तीनगर, त्याच पद्धतीने निकमचाळ परिसर या ठिकाणी क एक शेरा असल्यामुळे आणि कारखानदार वस्ती असल्यामुळे त्यांना कुठल्याही पद्धतीचं कर्ज मिळत नाही, बांधकाम परवाना मिळत नाही. या अडचणीसाठी आम्ही काल कोल्हापूरच्या भू भूमी अभिलेख शिवाजीराव भोसले साहेब यांना निवेदन काल दिलेलं आहे. माझ्याबरोबर विलास मामा गाताडे, अमित गाताडे, जयवंत चव्हाण, अरुण मस्कर, आशू माने, अशोक कांबळे, ओंकार कांबळे, शब्बीर नदाफ, रणजित शिंदे आदी भागातील आमचे सर्व नागरिक उपस्थित होते.